या नश्वर जीवनाचं एक कटू सत्य की मनुष्य म्हणतो की मी माणसं ओळखायला शिकलो, असं वाक्य अनेक जण या जीवनामध्ये वापरत असतात. परंतु माणसं ओळखायला नाही तर माणसं समजून घ्यायला शिकायला हवं. कारण बघा, समर्थ सांगतात की माणसं ओळखायला शिकलात ना तर माणसातले दोष तुम्हाला दिसून येतील, पण माणसं समजून घ्यायला शिकलात तर त्यांच्यामधलं प्रेम तुम्हाला दिसून येईल. म्हणून माणसाने ठरवावं, माणसं ओळखायला शिकावी की माणसं समजून घ्यायला शिकावी. पण इथेच मनुष्य चुकतो, कारण मनुष्य आहे, मनुष्य प्राणी असा आहे की हजार त्याच्यामध्ये गुण असतील आणि एक मात्र दोष असेल तर त्याचा लक्ष त्या दोषावरच जातं. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की माणसाने माणसांना ओळखायला शिक शिकलं नाही पाहिजे. माणसांनी माणसांना समजून घेतलं ना तर बघा किती सुंदर जीवन निर्माण होईल. माणसा माणसातला भेद निघून जाईल आणि तिथे परमेश्वराची सेवा घडेल. माणुसकी धर्म जपला जाईल. पण असा माणूस करतो का? बघा, माणसांचा स्वभाव ओठात एक आणि पोटात एक असा असतो. तसंच काही माणसंही फार हळवी असतात. त्यांच्या मनात एक असतं आणि वागण्यात मात्र वेगळंच असतं. मनामधून दुःखी असलेली व्यक्ती असते ना, ते आपलं दुःख कुणाला कळवू नये म्हणून ते मनातच दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे काय? म्हणजे बघा, हसणाऱ्या सर्वच व्यक्ती मनातून सुखी आणि आनंदी असतीलच असं नाही. काहींचं हसू असतं ना, ते हसू बघा वर वर येऊन जातं, पण तो मनामधून सुखी असतो का? तर बघा, काही व्यक्तींना अगदी लहान सहन गोष्टींवरही रडायला येतं. अशी व्यक्ती मनाने फार स्वच्छ आणि हळवी असते. पण प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपण जर असं राहिलो तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला संघर्ष करता येईल का? बघा, म्हणून समर्थ सांगत आहेत की काही व्यक्ती साध्या साध्या गोष्टीवर सुद्धा चिडून जातात, रागवतात. अशा व्यक्तींच्या वागण्यावर जाऊ नका.
तर त्या व्यक्तीला समजून घ्या, कारण ती व्यक्ती मनापासून फार एकटी आणि अस्वस्थ असू शकते. पण हे माणसाला कळतं का? बघा, जोपर्यंत आपण दुसऱ्याला समजून घेत नाहीत ना तोपर्यंत प्रेमाची भाषा कधीच कळणार नाही. बघा, त्या व्यक्तीला प्रेमाची गरज असते जे तिला कोणाकडूनही मिळालेलं नसतं. त्या व्यक्तीच्या अशा वागण्यामुळं तिला चुकीचं जज करू नका, तर त्यामागील अवस्था समजून घ्या. माणूस जसा दिसतो ना तसा तो अजिबात नसतो. प्रत्येक जण मनाचं खरं प्रतिबिंब चेहऱ्यावर उमटू न देता खोटा मुखवटा धारण करून या जगामध्ये वावरत असतात. म्हणून माणसं ओळखण्यापेक्षा त्यांना जर समजून घेतलं ना तर जीवन एवढं प्रेम निर्माण होईल ना. या प्रेमाची बघा भाषाच जणू हे सुखाची भाषा जव ही सुखाची भाषा निर्माण होईल. बघा, समर्थ सांगत आहेत की भावकीतली चार माणसं एका दिशेने तेव्हाच चालत असतात जेव्हा पाचवा खांद्यावर असतो आणि संपूर्ण आयुष्य आपण याच विचारामध्ये जगत असतो की लोक काय म्हणतील, आणि शेवटी लोक हेच म्हणत असतात की राम नाम सत्य है. बघा, माणसाची कदर करायची असेल ना तर जिवंतपणीच करा, कारण तिरडी उचलण्याच्या वेळी तिरस्कार करणारे सुद्धा रडू लागतात. बघा, ही खरी आहे जीवनाची रीत. म्हणून जोपर्यंत आपल्या सोबत आपला मनुष्य आहे, आपल्या सोबत आपला साथी आहे, तोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत त्याची काळजी घ्या. कारण मेल्यानंतर तुम्ही लोकांना बघा कितीही सोन्याचं खाऊ घातलं तरी त्याचा फायदा आहे का? तर त्याचा काहीही फायदा नाही, ते माती मोलच आहे. म्हणून मनुष्य जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये आहे तोपर्यंत प्रेम करा, प्रेम द्या, कारण मेल्यानंतर काहीच राहत नाही, फक्त राहतात त्या आठवणी. बघा, समर्थ सांगतात पुढे, मेल्यावर माणूस चांगला होतो असं म्हणण्याची प्रथा आहे. आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही, हीच खरी व्यथा आहे ना. म्हणून माणसांना जिवंतपणीच समजून घ्या. मेल्यावर समाधीवर फुलं वाहण्यात काहीच अर्थ नसतो. चांगल्या माणसावर एवढा विश्वास ठेवा ना की जेवढा आपण आजारपणात औषधांवर ठेवतो. कारण औषधं जरी कडू असली तरी ते आपल्या फायद्याची असतात. म्हणून कोणालाही माहीत नाही आपण कोणासाठी कधीपर्यंत असणार. तरी माणसं नाती तो नाती जोडतात, पण आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत आपल्या माणसांसाठी असणार. अशा प्रकारे जगण्यात कमी पडतात. जेव्हा मनातले भाव चेहऱ्यावर येऊन ही आपल्या शब्दात मांडून ते त्याला कळत नसतील तर ते माणूस आपलं नसतं, कारण त्याला आपलं मन कळत नसतं. चांगल्या माणसांचं सुद्धा अगदी तसंच नेमकं असतं. म्हणून बघा, म्हणून माणसं समजून घ्यायला शिका. कारण एकदा का माणूस समजून घ्यायला शिकला ना की अनेक नाती वाचू शकतात, अनेक नाती जुळवू शकतात. आपण माणूस आहोत, माणसाने माणसाला समजून घेऊन जगलं तर आयुष्यही खूप सुंदर बनतं. पण प्रत्येकाच्या काही ना काही दोष असू शकतो, ते स्वीकारून एकमेकांचे आयुष्य सुंदर बनवू शकतं. शेवटी काय आहे या सुंदर जीवनामध्ये आपणही सुंदर जगायचं आणि इतरांनाही सुंदर बघा जगू द्यायचं, बस इतकंच आहे ना. नाहीतर मेल्यानंतर मृत्यूनंतर कुणीतरी बोललं पाहिजे की बघा हा मनुष्य मरून गेला पण नाव करून गेला. किती सुंदर त्याचं वागणं होतं, किती सुंदर त्याचं बोलणं होतं. जसं काही त्याच्याकडे पाहिलं तर परमेश्वराची आठवण यायची. असं आपल्या मृत्यूनंतर जरी एक माणसांनी लक्षात जरी ठेवलं ना तरी आपल्या जीवनाचं भलंच झालं असं समजा. समर्थ पुढे सांगत आहेत की कधी कधी आपली चूक नसताना सुद्धा शांत बसणं योग्य असतं. कारण जोपर्यंत समोरच्याचं मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याला त्याची चूकच लक्षात येत नाही. म्हणून तुम्ही एक वेळ पैसा गमावला तरी चालेल, पण वेळ कधीही गमवू नका.
वेळेचा उपयोग करणाऱ्या माणसांच्या पायाशी धन आणि वैभव हे चालत येत असतं. म्हणून आपली अडचण आयुष्यभर संपत नाही. म्हणून रागात बोललेला एक शब्द असतो ना, एवढा विषारी असतो की प्रेमात बोललेल्या हजारो गोष्टींना एका क्षणात संपून टाकतो. म्हणून समर्थ सांगत आहेत की आपलं नातं असतं ना, नाते आणि विश्वास हे एकमेकांचे खूप चांगले मित्र आहेत. बघा, नाते ठेवा अथवा विश्वास ठेवू नका, विश्वास मात्र नक्कीच ठेवा. कारण कारण जिथे विश्वास असतो ना तिथे नातं आपोआपच बनत जातं. पण जर त्या नात्यामध्ये विश्वास नसेल तर ते नातं पूर्णत्वास होईल का? तर कधीच होणार नाही. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं. कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. म्हणून प्रत्येक जीवनामध्ये सुखाच्या नंतर दुःख येणार आहे आणि दुःखाच्या नंतर सुखसुद्धा येणार आहे. पण प्रत्येक माणसाने प्रत्येक माणसाशी बघा समजूतदारपणे वागलं ना तर हे जीवन एवढं सुंदर होईल ना, या जीवनाला अर्थ निर्माण होईल आणि या जीवनामध्ये मनुष्यामध्येच परमेश्वर निर्माण होतील. पण मनुष्य असा वागतो का? बघा, परमेश्वराची आपण विचार करतो की जर मनुष्याने मनुष्याशी प्रेमाने वागलं, बघा सुखाने वागलं तर वेगळी भक्ती करण्याची गरज आहे का? तर बघा, प्रत्येक गोष्ट आपल्या नशिबातच असते असं नसतं. आपल्याकडे जे आहे ना आपण त्यात समाधानी कधीच नसतो. समजवण्यापेक्षा समजवून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते. कारण समजण्यासाठी अनुभवाचा कस लागतो आणि समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. आणि हा मनाचा मोठेपणा आपण जर दाखवला तर आपण देवरूपाला प्राप्त होतो. बघा, नाते कितीही वाईट असलं तरीही ते कधीच तोडू नका. कारण पाणी कितीही घाण असलं ना तरी ते आग विझवू शकतं. जेव्हा सगळं असूनसुद्धा खूप एकटं एकटं वाटतं ना, जेव्हा कोणाशी बोलायची इच्छा राहत नाही, सतत खूप नकारात्मक भावना येत असतात, ज्यांच्यावर खूप विश्वास असतो तेच मन दुखावतात. पण ठीक आहे, हेच दिवस तुम्हाला तुमच्या माणसांची ओळख करून देतात. पण समर्थ सांगत आहेत, जर माणसाने माणसाला समजून घेतलं तर या गोष्टींची गरज पडेल का? दुसराही सुखी होईल आणि स्वतःही सुखी होऊन जाईल. हाच आहे ना माणुसकी धर्म.